आता समजा आपल्याला आडसाली पिकाची लागवड करायची आहे किंवा पूर्व हंगामी ऊसाची लागवड करायची किंवा सुरू ऊसाची लागवड करायची आहे. जमिनीचे जर आपण व्यवस्थापन पाहिलं, जमीन नांगरायची आपल्याला दोन टाईम, उभी आडवी नांगरट करायची आहे. नांगरट केल्यामुळं काय होतं की खोल नांगरट होणं गरजेचं आहे की जेणेकरून एक पंचवीस तीस सेंटीमीटरपर्यंत तो नांगर चालला गेला पाहिजे. जमिनीची उलथापालथ झाली पाहिजे जेणेकरून हवाचं संतुलन जे आहे ते संतुलन चांगलं राहील. जमीन नांगरत असतानाच शेणखत असेल किंवा कारखान्याची कुजलेली मळे असेल याचा जर वापर केला आपण तर ते जमिनीमध्ये काय होतं, चांगल्या प्रकारे मिक्स होतं. आपल्याला आणखीन एक आहे की कोंबडी खताचा वापर करत असताना उभ्या पिकामध्ये कोंबडी खताचा वापर करणं हानिकारक ठरू शकतं, कारण कोंबडी खतामध्ये काय असतं, हीट असते, आपल्याला माहिती आहे. जर जमिनीमध्ये वापसा नसेल तर काय होतं, त्या पिकाला किंवा त्या पिकांच्या मुळाला हा जो काही हीटचा परिणाम हा जाणवू शकतो, वाईट परिणाम होऊ शकतो की जेणेकरून तुमची पिकं पिवळी पडू शकतात. तर अशा वेळेस काय करायचं आहे, आपल्याला कोंबडी खत नांगरतानाच वापर करायचा आहे की जेणेकरून ते मातीमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स होईल. आणि दोन वेळेस आपण नांगरणी केली उभी आडवी, त्यानंतर काय करायचं आहे, <clears throat> आता आपला क्षारपड किंवा चोपण भाग आहे, आपल्या जमिनीमध्ये काय होतं, माती घट्ट असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी बघा ढेकळांचं प्रमाण होतं. तुमची ढेकळं जर मोठी मोठी रानामध्ये निघत असतील तर समजायचं आपली माती सुपीक नाही, बरोबर आहे. ती ढेकळं फोडण्यासाठी आपण कशाचा वापर करतो, कशाचा वापर करतो ढेकळं फोडायचं असेल तर रोटर मारतो आपण, बरोबर आहे ना, रोटावेटरचा वापर करतो. आता रोटावेटर किती मारायचा आहे ह्याच्यावरती हे सुद्धा महत्वाचं आहे बघा. माती आपल्याला सुपीक पाहिजे, आपण काय करतो, ढेकळं मोठी मोठी निघालेत म्हणजे आपण काय करतो, रोटा मारतो आणि एवढा रोटावेटर मारतो की आपण माती काय करतो, बारीक झाली पाहिजे असं आपण म्हणतो, बरोबर आहे ना. माती कशी झाली पाहिजे, बारीक झाली पाहिजे, पिठासारखी झाली पाहिजे. हे पूर्णतः चुकीचं आहे. मातीला तीन अवस्था असतात, भौतिक अवस्था, जैविक अवस्था आणि रासायनिक अवस्था. त्यातला भौतिक मातीचा जर विचार केला, तुम्ही रोटा जास्त मारला, माती बारीक झाली, पिठासारखी माती झाली तर मातीची भौतिक अवस्था खराब होते. मी ह्याच्यासाठी नेहमी उदाहरण देतो, म्हातारीला खोकल्याचं औषध पाजायचं आहे ना, ते बाटली हलवायचे आहे, म्हातारीला नाही हलवायचं, बरोबर आहे. मातीचं तुम्ही भौतिक अवस्था निघून गेली किंवा भौतिक अवस्था कमी झाली की तुमचं काय होतं, त्या मातीमधले पोअर स्पेस किंवा छिद्र जे आहे त्या छिद्रांचं प्रमाण कमी होतं, त्यामुळं पाणी आणि अन्नघटक धरून ठेवण्याची क्षमता तिथं काय होते, कमी होते. त्यामुळं खूप कमी, एक दोन वेळेसच रोटावेटर मारायचं, त्यापेक्षा जास्त आपल्याला रोटावेटर मारायचा नाही. ढेकळं होत आहेत ना, सेंद्रिय कर्ब कमी आहे त्याचा अर्थ माती सुपीक नाही त्याचा अर्थ आहे. तिथं तुम्हाला सेंद्रिय कर्ब वाढवायचा आहे, सेंद्रिय कर्ब वाढवला की आपोआप माती तुमची सुपीक होते, तिथं ढेकळांचं प्रमाण तुम्हाला काय होईल, कमी होईल. त्यामुळं रोटावेटर मारताना सुद्धा तिथं तुम्हाला खबरदारी घ्यायची आहे की मातीची भौतिक अवस्था सुद्धा तिथं खराब झाली नाही पाहिजे. ठीक आहे. सरी पाडायची आपल्याला, सरी पाडत असताना काय करायचं, आपल्याला उत्तर दक्षिण सरी पाडायचे, जेणेकरून सूर्य पूर्व पश्चिम जातोय ना, तर सूर्यप्रकाश हा नेहमी सगळ्या सऱ्यावरती समान पडला पाहिजे. जेवढा सूर्यप्रकाश जास्त तेवढं काय होतं, ऊस पिकाचं जे अन्न घटक आहे किंवा स्वतःचं अन्न स्वतः तयार करण्याची जी प्रोसेस आहे त्याला फोटोसिंथेसिस म्हणू आपण. हे प्रोसेस काय होते, सुरळीत चालू राहते आणि तुम्हाला अन्न घटक आणि पाण्याचं चांगल्या पद्धतीने शोषण झाल्यामुळे त्या पिकाची वाढ तुम्हाला तिथं चांगल्या पद्धतीने होऊ शकते. पूर्व पश्चिम केलं तर काय होईल, सूर्य उगवतो, सुरुवातीलाच फक्त सूर्यप्रकाश मिळेल, पाठीमागच्या जे ऊसाला तो सूर्यप्रकाश मिळणार नाहीये, बरोबर आहे. आता सरी पाडलेली आहे, आपण लागण करत असताना काय करायचं आहे, रासायनिक खतांची मात्रा काय करायची आपल्याला सरीमध्ये टाकायचं आहे. फक्त पहिला डोसच सरीमध्ये गेला पाहिजे. आता रासायनिक डोस टाकत असताना काय आहे, एक तर माती परीक्षण आधारित रासायनिक खतांचा आपल्याला वापर करायचा आहे. मग त्यावेळेस सांगितलं असेल की युरियाचा वापर करायचा आहे, डीएपीचा वापर करायचा आहे किंवा एमओपीचा वापर करायचा आहे. आपण काय करतो, युरियाच्या दोन बॅग, सिंगल सुपर फॉस्फेटच्या चार बॅग, एमओची एमओपीची एक बॅग मिक्स करतो आणि टाकून देतो, बरोबर आहे ना. अशीच पद्धत ठेवा, फक्त त्याच्यामध्ये काय करायचं आहे, चार पाच पोते गांडूळ खत टाकायचं. किंवा बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारची सेंद्रिय खतं आहेत, दाणेदार आहेत किंवा ह्युमिक ॲसिड भेटतं तुम्हाला ग्रॅन्युलमध्ये, ते त्या खतामध्ये काय करायचं, मिक्स करायचं आणि नंतर त्याचा वापर करायचा आहे. यामुळं काय होतं की रासायनिक खतं मी सांगितलंय वेगवेगळ्या केमिकलच्या घटकापासून बनलेले असतात. तुम्ही सेंद्रिय पदार्थ त्या खताच्या ढिगाऱ्यामध्ये मिसळले की त्याच्या भोवती सेंद्रिय आवरण तयार होतं आणि सेंद्रिय आवरण तयार झाल्यामुळं त्या खतांची जी कार्यक्षमता आहे किंवा त्या खतांचे जे गुणधर्म आहेत, त्या खतामध्ये असणारे जे अन्न घटक आहेत ते अन्न घटकाचं प्रमाण आहे तेवढं राहतं आणि सेंद्रिय एक आवरण तयार झाल्यामुळे त्यांचं एकमेकांशी संबंध येत नाही आणि त्यामुळे काय होतं की रासायनिक कुठलीही अभिक्रिया न होता त्या खतांची कार्यक्षमता वाढते. रासायनिक खतं टाकल्यानंतर काय करायचं, एक आठवड्याने ह्युमिक ॲसिडचा वापर करायचा. आपली जमीन ही सगळी क्षारपड आहे, चोपन जमीन आहे, चुनखडीची जमीन आहे. अशा जमिनीमध्ये खतांची कार्यक्षमता परत अतिशय कमी होते. अशा वेळेस जर आपण ह्युमिक ॲसिडचा वापर केला, एक लिटर दोनशे लिटर पाण्यामध्ये आळवणी करायची किंवा पाटातून सोडून द्यायची. ड्रीपमधून ह्युमिक ॲसिड दिलं तर बऱ्याच वेळा काय होतं, ड्रीप चोकअप होण्याची शक्यता राहते. ह्युमिक ॲसिड पाण्यामध्ये विरघळत नाही, म्हणजे तुम्ही ह्युमिक ॲसिड पाण्यामध्ये टाकलं तर स्वच्छ पाणी दिसत नाही तुम्हाला, काळपट पाणी दिसतं, बरोबर आहे ना. तर ह्युमिक ॲसिड तुम्ही जर आळवणी केली किंवा पाटातून सोडून दिलं तर जमिनीमध्ये फिक्स असणारे अन्न घटक पिकाला उपलब्ध होतील. तुम्ही जे रासायनिक खतं टाकले ते रासायनिक खतं काय होतील, पिकाला उपलब्ध होतील. म्हणजे मातीची भौतिक अवस्था सुधारवणं आणि पिकांच्या पांढऱ्या मुळांची वाढ करणं. तुम्हाला माहिती आहे पांढऱ्या मुळांची वाढ व्यवस्थित झाली तर अन्न घटक किंवा पाण्याचं शोषण व्यवस्थित होत आहे. तर अशा पद्धतीने जर ह्युमिक ॲसिडचा वापर केला तर या दोन गोष्टी आपल्या तिथं व्यवस्थित भेटतील किंवा मातीची सुपीकता वाढेल, मातीची भौतिक अवस्था वाढेल आणि रासायनिक खतांची कार्यक्षमता वाढेल.